शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावात महाप्रसादातून तब्बल तीनशेहून अधिक जणांना विषबाधा. कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी गावात महाप्रसादातून तब्बल तीनशेहून अधिक जणांना विषबाधा झाल्याची खळबळजनक घटना घडलीय. शिवनाकवाडी येथे दरवर्षीप्रमाणे यात्रेनिमित्त दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण गावाने या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. मात्र त्यानंतर अन्नातून तब्बल तीनशे ते साडेतीनशे जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. सर्व बाधितांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बी वाय टी पांडुरंग खटावकर, तालुका वैद्यकीय अधिकारी.
आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मार्फत गावातला सर्वे चालू केलेला आहे. घरोघरी प्रत्येक आमचे आरोग्य कर्मचारी जाऊन प्रत्येक घरामध्ये जाऊन कोण पेशंट आहे का याची चौकशी करतायत, प्रथमोपचार देत आहेत आणि त्यांना स्क्रीनिंगसाठी या ठिकाणी पाठवत आहेत. सद्यस्थितीला परिस्थिती नियंत्रणाखाली आहे. कृपया कुणी घाबरून जाऊ नये एवढीच एक सगळ्यांना आव्हान आहे. कृपया सर्व नागरिकांना माझी नम्र विनंती आहे, नम्र आवाहन आहे की आपण शिरदवाड असेल, शिवनाकवाडी असेल या परिसरामध्ये जे काही या यात्रेमध्ये येऊन गेलेले असतील किंवा ज्यांना काही त्रास असेल, असो अथवा नसो, सर्वांनी पाणी उकळून गाळून मग प्यावं. अन्यथा त्याच्यामध्ये मेडिक्लोर टाकलेलं असेल, पा पिण्याच्या पाण्यामध्ये मेडिक्लोर टाकून मेडिक्लोरचा वापर करून तेच पाणी प्यावं. शुद्ध आणि स्वच्छ पाणी प्यावं. शक्यतो बाहेरचं काही खाऊ नका आणि बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ कुठलेही खाऊ नका आणि बाहेरचं पाणी पिऊ नका. हेच एक सगळ्यांना नम्र विनंती आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.